Rabale हद्दीमध्ये अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या इसमाविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी पथकाने केली कारवाई. Navi Mumbai नशामुक्त करण्याचे व अंमली पदार्थ सेवन व विक्री करणाऱ्या इसमाविरुद्ध Navi Mumbai पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. दिनांक 20/5/2024 रोजी अंमली पदार्थ विरोधी कक्षास एक इसम हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. त्या अनुषंगाने धनाजी क्षीरसागर, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंमली पदार्थ विरोधी कक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने साई ट्रेडर्स जवळ सेक्टर 25 Rabale Navi Mumbai येथे सापळा लावला असता एक इसम नामे अजय दिलीप जाधव, वय 26 वर्ष, धंदा बेकार, राहणार रूम नंबर 427, गोल्डन नगर, नवसिंग नाका, तळवली, घनसोली, Navi Mumbai यांच्या ताब्यात एकूण 8,13,900 किमतीचे खडे व पावडरसारखा काळा व तपकिरी रंगाचा 54.26 ग्रॅम वजनीचे हिरोईन हा अंमली पदार्थ मिळून आला असून त्याच्या विरुद्ध Rabale पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. Awaaz Todayसाठी प्रिया हुजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.